नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे महाज्योती असेल, बार्टी असेल, TRTI असेल, सारथी असेल आणि नवीन नवीन आलेले RT असेल, या विविध संस्थांच्या मार्फत विविध सामाजिक जे प्रवर्ग आहे त्या विद्यार्थी मित्रांसाठी मोफत प्रशिक्षण मिळतंय. आणि यासाठी विद्यार्थ्यांना करायचं काय आहे तर फॉर्म भरायचा आहे आणि त्या प्रोसेस थ्रू जायचं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आजची जी अपडेट आपण घेऊन आलेलो आहे ती आहे महाज्योतीबद्दल. महाज्योती ही जी संस्था आहे, OBC असेल, VJ असेल, NT असेल, या कॅटेगरीमधले जे विद्यार्थी आहेत आणि जे नॉन क्रिमिलियरच्या गटात मोडतात अशा विद्यार्थ्यांसाठी विविध प्रशिक्षण ही मोफत प्रशिक्षण प्रोव्हाइड करत असते. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड जे आहे, RRB ज्याला म्हणतो, आणि NTPC या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण जे आहे हे मोफत मिळणार आहे ग्रॅज्युएट लेवलला आणि अंडर ग्रॅज्युएट लेवल. तर ह्या पर्टिक्युलर विद्यार्थ्यांसाठी नेमके काय लाभ असणार आहे, कोण पात्र असणार आहे त्या मोफत प्रशिक्षणासाठी आणि प्रशिक्षणाचे एकूण काय स्वरूप असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नक्कीच कुठलेही पॉइंट स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. काय अपडेट्स आहेत ते जाणून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. RRB आपल्याला माहिती आहे, IBPS banking असेल, LIC असेल, त्याच्या व्यतिरिक्त रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड असेल RRB, याच्या संबंधीचं हे प्रशिक्षण असतं. तर याच्यामधलं स्पेशल आपण ज्याच्याबद्दल बोलतोय ते काय आहे तर ते आहे RRB NTPC. Okay, याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो अंडर ग्रॅज्युएट लेवल पोस्ट आणि ग्रॅज्युएट लेवल पोस्ट अशासाठी हे जे ज्याला म्हणतो मोफत प्रशिक्षण आहे हे मिळते. आता RRB म्हणजे आपल्याला माहिती आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड, याच्यामध्ये नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरी जे आहेत म्हणजेच NTPC या विद्यार्थ्यांसाठी हे जे विद्यार्थी आहेत त्यांना या स्पर्धा परीक्षेसाठी पूर्व प्रशिक्षण दिलं जाणार आहे. ओके, तर RRB NTPC योजनेचे लाभ काय आहे ते जाणून घेऊया सगळ्यात पहिल्यांदा. तर या योजनेअंतर्गत आता हे ऑनलाईन प्रशिक्षण असणार आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना 6 महिने जे आहे, ओके, 6 महिने ऑनलाईन प्रशिक्षण हे मिळणार आहे. जे विद्यार्थी RRB NTPC साठी तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांसाठी हे ऑनलाईन प्रशिक्षण असणार आहे. ते पूर्णपणे 6 महिन्यासाठीचं जे प्रशिक्षण आहे मोफत असणार आहे. दुसरी गोष्ट, हे ऑनलाईन प्रशिक्षण असल्यामुळे याच्यामध्ये टॅबलेट मिळणार आहे किंवा टॅब मिळणार आहे आणि तसंच ऑनलाईन युटिलायझेशनसाठी जो इंटरनेट डेटा आहे तर तो डेटासुद्धा त्याच्यामध्ये देण्यात येणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, हे झाले योजनेअंतर्गतचे लाभ. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या की या ऑनलाईन प्रक्रियेमुळे कुठलाही हा कोर्स एकतर अनिवासी आहे आणि दुसरं म्हणजे ऑनलाईन आहे. ओके, आता याच्यामध्ये जे पात्रता आहे की कोण विद्यार्थी पात्र असणार आहे ते सुद्धा जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे तो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी.
दुसरं, विद्यार्थी हा नॉन क्रीमीलेयर म्हणजेच NCL या गटात मोडला पाहिजे आणि तो OBC other backward class असेल किंवा VJ असेल किंवा NT असेल, मग त्याच्यामधले ग्रुप सगळे बरोबर आहे. तर हे जे आहे म्हणजेच विमुक्त जाती आणि भटक्या जमाती आणि even though special backward class विशेष मागास प्रवर्ग या कॅटेगरीमधला तो असला पाहिजे. फक्त OBC मधला आहे आणि नॉन क्रीमीलेयर नाही, चालणार नाही, बरोबर आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असलं पाहिजे, पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा आणि या अगोदर कुठल्या स्वरूपात जर तुम्ही ज्याचा फायदा घेतला असेल महाज्योतीच्या कुठल्याही योजनेचा तर तुम्हाला दुबार लाभ मिळणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं की अंतिम निवड जी आहे तुमची म्हणजे जे सिलेक्शन आहे ते तुम्ही CET देणार आहात, कॉमन एंट्रन्स टेस्ट, त्याचा रिझल्ट असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला रँक मिळवावी लागेल किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला जे मार्क आहेत त्या मार्काच्या गुणवत्तेनुसार तुमचं सिलेक्शन हे याच्यामध्ये होणार आहे. ओके, जसं मी RRB NTPC साठी बोललो तसंच याच कॅटेगरीच्या अंडर IBPS असेल, जे PO probationary officers असतात, बँकिंग एक्झाम विविध बँकांच्या एक्झाम, LIC, railway, AO अशा सगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहे याचं पूर्व प्रशिक्षण हे मोफत मिळणार आहे. ओके, डेफिनेटली तुमच्या CETचे जे मार्क्स आहेत म्हणजेच प्राप्त गुणांकनानुसार तुमचा मेरिट जो असणार आहे आणि त्याच्यावरती जे अवेलेबल जागा आहे तुमच्या समांतर आरक्षणामध्ये असेल किंवा कॅटेगरीमध्ये असेल त्यानुसार तुमची निवड होणार आहे. ओके, आणि याबद्दलचं सगळे डिटेल जे आहेत परीक्षेचे वेळापत्रक वगैरे तर महाज्योतीच्या वेबसाईटवरती तुम्हाला बघायला मिळतील. कमीत कमी वय हे 20 असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त वय हे 28 वर्ष असलं पाहिजे आणि दिव्यांग असेल तर 38 वर्षापर्यंत त्याला सूट देण्यात आलेली आहे. ही आहे पात्रता. आता प्रशिक्षणाचे स्वरूप मी मगा जसं सांगितलं तर हा जो प्रशिक्षण आहे कालावधी 6 महिन्याचा असणार आहे. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार म्हणजे जी ॲक्च्युअल एक्झाम होते आपली RRB असेल, NTPCची असेल तर त्यानुसार तुम्हाला प्रशिक्षण हे मोफत देण्यात येणार आहे. अनिवासी आहे म्हणजे तुम्हाला घरूनच ते करता येईल आणि प्रशिक्षण हे कम्प्लिटली ऑनलाईन स्वरूपात असणार आहे. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ही सगळी माहिती आपण स्पेशल महाज्योतीचे जे RRB NTPC under graduate असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल या पदासाठी जी बघितली त्याच्यासाठी जे मोफत प्रशिक्षण मिळणार आहे विद्यार्थ्यांना त्यासाठी जी बघितली. ओके, अजूनही तुम्हाला काही जर शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर आपला कमेंट सेक्शन ओपन आहे, तिथे तुम्ही कमेंट टाकू शकता किंवा आपला जो IVR क्रमांक आहे बघा 788 781 1411 याच्यावरती संपर्क करू शकता. किंवा हा एक अजून नंबर आहे 9119587181, हा नाशिकचा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर नाशिकमध्ये असेल तर आपलं नाशिकला इन्फिनिटी अकॅडमी, पहिला मजला, उपाध्ये चेंबर, अशोक स्तंभाजवळ. आणि पुण्यात जर असाल तर पुण्यामध्ये मानकरवाडा, पत्रे मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे. आणि जो IVR क्रमांक सांगितला त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता किंवा 9699897070 याच्यावरती सुद्धा संपर्क करू शकता. आणि जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील आणि तुम्ही जवळपास असाल या लोकेशनच्या तर तुम्ही व्हिजिट करू शकता आमच्या ऑफिसमध्ये. आपले जे काउन्सिलर्स आहेत, आपले जे फॅकल्टी आहेत ते तुम्हाला इंटरॅक्ट करतील आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देतील. ओके विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म फिलिंगची प्रोसेससुद्धा सुरू झाली आहे. त्याबाबतचा जो फॉर्म फिलिंगचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा आपण सकाळी केलेला आहे. तुम्ही जर नसेल बघितला तर तो बघा. 1 तारखेपासून तर 20 ऑगस्टपर्यंत हे पर्टिक्युलर सेशन असणार आहे. कशाचं तर ऑनलाईन फॉर्म भरण्याचं. ओके, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या 5 मित्रांना नक्की ही लिंक शेअर करा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ती घंटी आहे, ती घंटी दाबा, म्हणजे असेच अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. Thank you, thank you so much.